मिरजमधील श्रीमंत बाळासाहेब ज्युबिली लायब्ररी सरस्वती मंदिरच्या वतीने मंगळवार दिनांक सोळा जानेवारी रोजी सरस्वती व्याख्यानमाला मोठ्या उत्साहात सुरुवात झाली आहे. बालगंधर्व नाट्यगृहात पहिल्याच दिवशी प्रख्यात व्याख्याते प्राध्यापक नितीन बानुगडे पाटील यांचे भविष्यावर बोलू काही या विषयावर व्याख्यान झाले. मुलांच्या भविष्यावर माहिती देताना प्राध्यापक नितीन बानुगडे पाटील यांनी छत्रपती संभाजी महाराज यांच्या जीवनावरील अनेक प्रसंगांचा उलगडा केला. याला मिरजकरांनी मोठा प्रतिसाद दिला. प्राध्यापक नितीन बानुगडे पाटील यांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून व्याख्यानमालेला सुरुवात करण्यात आली. यावेळी ज्येष्ठ नेते सुरेश बापू आवटी, माजी नगरसेवक निरंजन आवटी, विजय गाडवे, डॉक्टर प्रताप भोसले, बाळासाहेब अस्वले, संदीप आवटी यांच्यासह विविध मान्यवर उपस्थित होते.
औरंगजेब, अहो त्याच्याकडे जायचं म्हणजे मृत्यूकडे जायचं, परत येऊ का नाही खात्रीच नाही. पण तरी महाराजांनी हे संकट स्वीकारलं, स्वतःहून पत्करलं, निघाले महाराज. काय धाडस आहे हो. परिस्थितीशी लढायची काय ताकद आहे. भीतीवर विजय अजिबात नाही, भीती भय शब्दच नाही. बरं आता स्वतः निघाले ते निघालेत मृत्यूच्या गुहेत. नऊ वर्षाचे शंभूराजे महाराज त्यांना घेऊन निघालेत, म्हणजे स्वतःचा जीव धोक्यात, अधिक आता पुत्रही सोबत. काय म्हणावे तो महाराज शंभूराजांना, आतापर्यंत तुम्ही जिंकणं पाहिलंय, आतापर्यंत मिळणारे विजय तुम्ही अनुभवलेत. शंभूराजे आता संघर्ष पाहायला चला, मृत्यूशी युद्ध कसं असतं ते अनुभवायला चला. काय संस्कार आहेत. महाराज गेले, औरंगजेबाच्या पुढ्यात उभा राहिले, पण महाराष्ट्राचा स्वाभिमानात झुकला नाही. ताडकन महाराज कडाडले आणि औरंगजेबालाच फटकारत सरळ औरंगजेबाच्या दरबारातून बाहेर पडले. महाराष्ट्राच्या सिंहानं औरंगजेबाला त्याची जाणीव करून दिली. काय स्वाभिमान! शेकडो किलोमीटर दूर जिथं आपलं सैन्य ना सामर्थ्य ना सोबतीला कुणी, तरी महाराज त्या औरंगजेबाला ललकारतायत. आपल्यातला कोणी असता म्हणला असता नाही, आता नको, त्याला नंतर बघू. का सगळं त्याचंच आहे, धरलं तर काय करा.